kanhan nadi pool ट्रॅव्हल्स ऑटोच्या भीषण अपघातात 2 सैनिकांचा मृत्यू, 6 सैनिक गंभीर जखमी, बस चालकास अटक, पोलिसात गुन्हा दाखल. नागपूर जबलपूर महामार्गावरील kanhan nadi pool ट्रॅव्हल्स ऑटोच्या भीषण अपघातात 2 सैनिकांचा मृत्यू झाला असून ऑटो चालकासह 6 सैनिकांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार guard regimental training centre Kamthi येथील 15 सैनिक रविवारचा सुट्टीचा दिवस असल्याने कन्हान बाजारात खरेदी करण्याकरिता गेले होते. साहित्य खरेदी करून सर्व सैनिक 2 ऑटोने परत कामठीला सैनिक प्रशिक्षण केंद्रात जाण्यासाठी निघाले होते. ऑटो क्रमांक MH 49 AR 7433 यामध्ये 8 सैनिक बसून कामठीकडे जात असताना kanhan nadi pool विरुद्ध दिशेने नागपूरवरून मध्य प्रदेशकडे जाणाऱ्या पवन ट्रॅव्हल्स बस क्रमांक MH 31 FC 4158 याच्या चालकाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून 3 चाकी ऑटो रिक्षाला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात ऑटो चालकासह 8 सैन्य जवान प्रवासी जखमी झाले आहेत. सदर घटनेची माहिती जुने कामठी पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून नागरिकांच्या मदतीने बसमध्ये फसलेल्या ऑटोला बाहेर काढून दुसऱ्या वाहनाने गंभीर जखमी सैनिकांना कामठी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेले असता 8 सैनिक व ऑटो चालकाची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले. उपचारादरम्यान विघ्नेशजी धीरज राय या 2 सैनिकांचा मृत्यू झाल्याने पोलिसांनी बस चालक मधुकर विठ्ठलराव काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे हे करीत आहेत. प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, कन्हान, नागपूर.